म्हणजे ह्याचा साथीदार होता, त्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव.
11व्या गटामध्ये पास झालाय. तुम्हाला सेमी आणि फायनलसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो,
लवकरच ह्या मैदानात बैल फायनलला राहणार.
म्हणजे ह्याच्यासाठी कोरेगावचं हे MIDCचं मैदान लकी म्हणायचं.
हो, बैलासाठी लकीच आहे तसं पहिल्यापासूनच.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो या कोरेगावच्या या मैदानावरती. आल्यानंतरनं गट पास आहे, कोण आहे काय या कुठून आले जाणून घेऊया. नमस्ते भाया.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि मुलाखतीला सुरुवात करतो. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव सिद्धार्थ माने, सासुर्वे. बैल पुण्यामध्ये असतो, जांभूळवाडी सासुर्वे दोन्हीकडे पण असतो. परवा दिवशी बैल सासुर्वेमध्ये आलता मुक्कामी आणि आज 11व्या गटामध्ये पळून बैलानं गटपास केलाय.
11व्या गटामध्ये गटपास झालाय तुम्ही. आज कोरेगावचं मैदान आहे, 2 मेचं मैदान आहे मित्रांनो, हे यात्रेचं मैदान आहे. काय सांगाल, किती गटामध्ये बैल होते आपल्या?
नाही नाही, बैल म्हणजे तशा सगळ्या 9च्या 9 गाड्या झोपल्या होत्या आणि त्या चिमण्या पण पळाला. आणि म्हणजे आम्हाला पण आज खूप आनंद आहे की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आमच्या बैलानं गट पास केला आहे, त्यातच आम्हाला भरपूर आनंद आहे.
तर जो ह्याच्यासोबत जो बैल होता दुसरा, म्हणजे ह्याचा साथीदार होता, त्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव आहे बावधनकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या नाव आहे त्या बैलाचं. तो पण बैल चांगला पळाला.
आजचा पाखरे आणि आपला हा, ह्याचं नियोजन कोणी केलं काय सांगाल?
नियोजन आमचं बैलाचे मालक गौरव मोरे त्यांनी केलं. परवा दिवशी नियोजन झालं, त्यांचा फोन आला, बैल पाहिजे आम्हाला, चालतंय म्हणलं या बैल घेऊन. आणि बैल आत्तापर्यंत ह्या बैलाचं रेकॉर्ड आहे, बैल 6 मैदान आम्ही घेतल्यापासून कोरेगाव मैदानाला पळाला, एक पण मैदान बैलानं कधीच गट पास न करता बैल माघारी गेला नाही. आजपर्यंत जेवढ्या वेळा ह्या फाटीला बैल पळाला आहे त्यावेळेस बैल गट पास आहे. सेमीला नशीब आम्हाला साथ देत नाही, नाहीतर लवकरच ह्या मैदानात बैल फायनलला राहणार.
म्हणजे कोरेगावचं मैदान आणि हा बैल गटपास होतोच.
हो, 100%. आजपर्यंत एकदा पण बैल असं झालं नाही की बैल कोरेगाव मैदानाला आलाय आणि बैल गटाला मार खाऊन घरी गेलाय, असं कधीच झालं नाही. बैल प्रत्येक कोरेगावचं मैदान गट काढतोच. आणि आज आमचा पण विषय चालू होता गाडीत येताना, पोरांना म्हणलं आज नाही काय बैल म्हणलं आपला गट पास करणार, कोरेगावचं मैदान म्हणलं की बैल गट पास करणार 100%. आणि आज बैलानं करून दाखवलं.
म्हणजे ह्याच्यासाठी कोरेगावचं हे MIDCचं मैदान लकी म्हणायचं.
हो, बैलासाठी लकीच आहे तसं पहिल्यापासूनच बैल गट पास करतोच.
हा तर आता जाणून घेऊया ह्याचं आतापर्यंत वैशिष्ट्य कुठं कुठं म्हणजे राहिलाय हा, किती गुलाल त्यानं केल्यात काय जाणून घेऊया.
वैशिष्ट्य म्हणजे बैल आम्ही आत्ता घेतलाय आणि बैल घेतल्यापासून शक्यतो गटाला तर कधी मार खाल्ला नाही या बैलानं. आणि नागटांमध्ये आमचा घरचा बैल होता अंजीर, अंजीर आणि ह्यो गाडीनं गट पास केला आणि जू तुटून गाडीनं म्हणजे सगळ्याला गाडी पुढं पळत होती, जू तुटून गाडीनं टाकाटाकीत मार खाल्ला. ती एक वैशिष्ट्य, अक्क बैलाचं जू तुटून अक्क बैल गाडी ओढत होता पूर्ण.
आणि बैल विकायला झाली होती बाजारात, त्यावेळेस आम्ही हा बैल घेतलाय. म्हणजे पूर्ण बैलाची बॅड कंडिशन होती, घेऊन भरपूर कष्ट घेऊन बैलांना आज हे फळ धावले. एवढ्या मोठ्या मैदानात गट पास केला, त्यातच आमचं समाधान आहे.
खरेदी केलाय हा कितीचा खरेदी केलाय काय? कवा खरेदी केलाय?
खरेदी खरेदी काय, बैल 81,000 रुपयाला खरेदी केला होता. त्यावेळेस बैलाची म्हणजे काय आपण नव्हती घेतला, त्यावेळेस सगळी म्हणत होती, गौरवला सगळी म्हणत होती की बैल हा कशाला घेतलाय म्हणून, बैल पार माराय टेकलाय आणि बैल हा घेऊ नका, घेऊन तुमचा काही उपयोग नाही. पण त्याची प्रामाणिक सेवा केली सगळ्यांनी आणि आज तो आम्हाला त्याचं फळ देतोय.
किती पट सुधारलाय काय सांगाल आता?
नाही, सुधारलाय म्हणजे लय सुधारणा झाली.
डौलदार झालाय सगळा.
तसं त्याच्या अंगात काहीच नव्हतं, म्हणजे बघितलं तरी सगळीच विचार करत होती की ह्यो बैल यांनी कशाला घेतला आणि म्हणायचे सगळी पैसे वाया जाणार तुमच्या असतेच, म्हणजे आम्हाला सगळी बोलायची. पण बैल ते आत्ता करून दाखवतोय, त्याच्यामुळं आम्हाला काहीच कमी नाही. आणि बैल घेऊन बैल मराय टाकलेला, त्याची सेवा केली, आज त्यानं हे फळ दिलं. नंदीचं फळ कधी वाया जात नाही.
बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की गट 11वा गट आहे आणि पहिला नंबर या ठिकाणी मिळालेला आहे त्याला. आणि या ठिकाणी ट्रॉफी देखील आहे गट पासला. काय सांगाल?
ट्रॉफी आणि बिस्लरीचा बॉक्स आहे. चांगले नियोजन केले कोरेगावकरांनी. 81 वर्षाची परंपरा आहे, त्याच्यामुळे नियोजन चांगलंच आहे.
ट्रॉफी आणि पाण्याची अख्खी 12 बाटल्यांचा एक सेट बॉक्स आहे.
हो, अख्खा बॉक्स आणि ट्रॉफी.
तर आतापर्यंत असं कुठं घडलं होतं का, बघितलेलं का गटाला?
नाही नाही, कधीच आतापर्यंत नव्हतं.
हा,
म्हणजे ट्रॉफी वगैरे होत्या, पण बिस्लरीचं असं नव्हतं. म्हणजे नियोजन चांगलं आहे, मैदान रीतसर आहे.
नाही नाही, तुमच्या वाटणीला असं हे बक्षीस एवढं असं आलतं का गटाला?
नाही, गटाला नव्हतं आलं आजपर्यंत कधी.
हा,
ट्रॉफी आली ती, पण असं नव्हतं आलं काय बाकीचं.
आणि उन्हाळ्याचे दिवस इथं
हो, नाही, नियोजन चांगलं केलं. उन्हाळ्याचे दिवस आहे ती, पाण्याचंही दिलंय, ती चांगलेच नियोजन केले.
तुम्ही काय करता?
आम्ही काय घरीच बैलांचंच बघतो. बैल आहे ते आमच्या अजून 2-3.
शेतीवाडी काय किती?
हो, शेती आहे आमची घरची, बैल आहे ते आमचा, म्हणजे ग्रुपच आहे. जांभूळवाडी, पुणे, सासुर्वे, अपशिंगे, धामनेर ग्रुपच आहे आमचा.
ह्याच्या जोडीला अजून किती बैल आहेत काय?
थोपटेवाडीचा कन्हैया. ह्याच्या जोडीला अजून भरपूर, म्हणजे आमचा ग्रुपच लय मोठा आहे. विकास ड्रायव्हर आपशिंगचे, सागर ड्रायव्हर धामनेरचे, आमचं सासुर्वेचा अण्णा पैलवान सासुर्वे, सगळा म्हणजे थोपटेवाडी तिकडे बैल असतो आमचा कन्हैया, म्हणजे सगळा ग्रुपच आहे.
म्हणजे नावलौकिक मध्ये सगळी तुम्ही आहे.
हो हो हो, सगळा ग्रुपच आहे म्हणजे.
तर आजची गाडी कोणी हाणली काय सांगाल?
ते जो बैल होता त्या मालकानंच गाडी आणली. गाडी पण चांगली आणली, ड्रायव्हर नवीन आहे पण चांगलं ड्रायव्हिंग केले त्यानं, गाडी चांगली आणली, नाही काय अडचण.
तर ही मुलाखत होती मित्रांनो कोरेगाव MIDC मैदानावरती. नाव काय सांगितलेलं
यश ड्रायव्हर बावधन.
बैलाचं आपल्या?
बैलाचं नाव लक्ष्या, जांभूळवाडी सासुर्वेकरांचा लक्ष्या.
लक्ष्या. तर लक्ष्याच्या जोडीला पळालेला पाखऱ्या 11व्या गटामध्ये पास झालाय.
पाखऱ्या. हो,
तुम्हाला सेमी आणि फायनलसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो जाणून तुमचं देखील आभार.
धन्यवाद. हो, धन्यवाद.